ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगडच्या पश्चिम भागातील शेतकरी वन्य प्राण्यांमुळे त्रस्त, कारखान्यांनी तात्काळ ऊस उचल करण्याची ब्लॅक पॅन्थरची मागणी. हत्ती, गवे, रानडुक्कर, कोल्हा इत्यादी वन्य प्राण्यांकडून शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होत असून नुकसानबाधित क्षेत्रातील ऊस पिकांची कारखाना प्रशासनाकडून उचल होऊन स्थानिक ऊस टोळीकडून होणारी पिळवणूक थांबवावी, असे निवेदन तहसीलदारांना ब्लॅक पॅन्थर पक्षाकडून देण्यात आलं.
चंदगड तालुक्यात ऊस पिकाची करार ज्या कारखान्यांनी केला आहे त्या कारखान्यांनी विशेषतः चंदगड तालुक्यात बिळणी, कानूर, फाटकवाडी, गुडवळे, कोकरे, आडुरे, जांभरे, न्हावेली, उमगाव, कोळिंद्रे, नागवे, आसगाव, हेरे, नादवडे, खा गुळवडे, मोटणवडी, पार्ले, कळसगादे, जेलुगडे, पाटणे, शेवाळे, कलिवडे, आंबेवाडी भागात तात्काळ उचल करावी. या भागात जनावरांचा वावर असून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. कारखाना साईटवर सदर भागातील शेतकऱ्यांचा ऊस थ्रू पासद्वारे तात्काळ कारखान्याच्या काट्यावर वजन करून घ्यावे. कारखाना व टोळीवर कोणाचाही अंकुश नसल्याने कमी उत्पादन असणारा शेतकरी नडला जाऊन आर्थिक संकटाला सामोरं जातो. जे कारखाने सदर मागणीची अंमलबजावणी करत नाहीत त्यांचे गाळप परवाने रद्द करण्यात यावे, अन्यथा ब्लॅक पॅन्थर पक्षाकडून शेतकऱ्यांच्या वतीनं उग्र आंदोलन करण्यात येईल, असं निवेदनाद्वारे इशारा दिला आहे. यावेळी पक्षाचे अध्यक्ष सुभाष देसाई, तालुका अध्यक्ष दीपक कांबळे, उपाध्यक्ष पंडित कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष दीपक माळी, विक्रम कांबळे, सतीश कांबळे, सागर कांबळे, श्रीपादराव कांबळे, नझीर आगा यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.